राष्ट्रवादींचा आजपासून शिर्डीत दोन दिवस अधिवेशन. भुजबळ, धनंजय मुंडे उपस्थित राहणार. नाराजी नाट्यानंतर पहिल्यांदा भुजबळ Ajit Pawar आमने सामने. पंतप्रधान मोदींनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार भाजपाची शाळा. भाजपाचे सर्व मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची दोन दिवस बैठक. लोअर परळ येथील संघ मुख्यालयात आज आणि उद्या बैठकीचं आयोजन. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण सहा आरोपींना आज मकोका कोर्टासमोर हजर करणार. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनावणेला कोर्टासमोर हजर करणार. सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी अठ्ठेचाळीस तास उलटूनही मोकाटच. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेच्या अठ्ठावीस पथकांकडून आरोपीचा शोध सुरूच. सैफच्या घराशेजारच्या दुकानदारांची पोलिसांकडून चौकशी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीला सुरू होणार. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला अर्थसंकल्पीय अधि अर्थसंकल्प सादर करणार. राष्ट्रपती लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार. इस्रायल सुरक्षा मंत्रिमंडळाकडून गाझा युद्धबंदी कराराला मान्यता. अखेर इस्रायल हमास युद्ध थांबणार. रविवारी करार अंमलात येणार.